Doctor Eldi Dental Clinic and Implant Centre, दातांच्या विविध आजारांवर अत्याधुनिक मशीनद्वारे योग्य उपचार. Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे इम्प्लांटद्वारे फिक्स कवळी बसवण्याची सिस्टम, पेनलेस आणि एका सिंगल सेटिंगमध्ये रूट कॅनॉल उपचार पद्धत. नव्या युगाबरोबर आपल्या दातांवर टूथ व्हाईटिंग आणि cosmetic dental treatment, teeth jewellery बसवण्याची सोय. याशिवाय झिर्कोनिक, सिरॅमिक, इमॅक्स, डिजिटल एक्सरेची सोय. शिवाय दातांची कीड काढून सिमेंट बसवणं, वेडेवाकडे दात, हिरड्या आजारांवर उपचार, तसेच बालदंत रोगावर उपचाराची सोय फक्त डॉक्टर कपिल एल्दी, डॉक्टर सौ अमृत एल्दी यांच्या Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये. पत्ता: शाखा नंबर एक, बारा ब्याण्णव, भद्रावती पेठ, आंध्रा बँके शेजारी, सोलापूर. शाखा नंबर दोन, शॉप नंबर दोन, प्लॅटिनम अपार्टमेंट, विडी घरकुल, हिरा मोती चौक, सोलापूर. मोबाईल क्रमांक नव्याण्णव तीस बासष्ट शून्य शून्य एकोणपन्नास.